नमस्कार निराधार बांधवांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, तुम्हाला सत्य आणि खरी माहिती पाहायची असल्यास आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा आपला व्हिडिओ आहे संजय गांधी निराधार अनुदान जी वाढ करण्यात येणार आहे, त्या अनुदान वाढीचे जे पैसे आहे ते जर वाढ केली तर मग तुम्हाला मागच्या हप्त्यांचे जे पैसे आहेत ते मिळणार नाही, अशा प्रकारातली काहीतरी बातमी किंवा चर्चा तहसील कार्यालयांवर चालू आहे असं सांगण्यात येत आहे. पण नेमकं आता ही चर्चा कशा प्रकारची आहे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सर्व निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना वाढीव अनुदान हे कसं मिळणार आहे, अनुदानाची जी वाढ आहे ही कशी करणार आहे सरकार तुमच्यासाठी, याबद्दलची चर्चासुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बघा, श्रावणबाळ योजना असो, वृद्धापकाळ योजना असो, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना असो, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना असो आणि निराधार पेन्शन योजना, अशा 4-5 योजनां मिळून हा एक संजय गांधी निराधार योजनांचा ग्रुप आहे. आणि याला सर्वांनाच ही जी पेन्शन वाढ आहे किंवा जी अनुदान वाढ आहे ही सर्वच जे योजनांमध्ये येतात त्यांना सर्वांनाच ही लागू होणार आहे. हे मी आधीपासून सुद्धा सांगत आहे आणि आताही सांगत आहे. तर बघा, फक्त दिव्यांगांसाठीच वाढ होणार नाही आहे, तर या योजनेमधील सर्व जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अनुदान वाढ होणार आहे. तर आता आपण बघूया, अन्नत्याग आंदोलन बच्चूभाऊ कडू यांनी केलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे की अमरावतीमध्ये बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं आहे. कशासाठी? की दिव्यांगांना पेन्शन वाढ मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. मेन मुद्दे त्यांचे हे दोन होते. परंतु त्या अंतर्गत जसं की विधवा महिला आहेत यांनासुद्धा पेन्शन वाढ मिळाली पाहिजे, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनामधील जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा, निराधार लाभार्थी आहेत त्यांनाच, कारण की हे सर्व जे सर्व टोटली निराधार आहेत म्हणूनच त्या योजनेचं नाव निराधार योजना ठेवलेलं आहे. कारण की हे बघा, अपंग किंवा दिव्यांग व्यक्ती असतात ते सुद्धा निराधार असतात, त्यांना आधार नसतो म्हणून त्यांना निराधारांचे 1500 रुपये मिळतात. त्याचबरोबर विधवा जे महिला असतात किंवा मग घटस्फोटित ज्या महिला असतात त्यांनासुद्धा आपल्या पतीचा आधार नसतो किंवा पती मयत झाल्यानंतर त्या निराधार होतात एक प्रकारे, आणि त्यांना मग केंद्र सरकारकडून 1500 रुपयाचे जे निराधार अनुदान आहे ते मिळत असते. त्याचबरोबर जे वृद्ध बुजुर्ग मंडळी आहे, वृद्ध आहेत, त्यांनासुद्धा आधार नाही आहे कोणाचा, अशांनासुद्धा ही अनुदान मिळते. म्हणजे हे एकूण काय, तर हे सर्वचे सर्व आपल्या निराधार असतात आणि निराधार योजनेमध्ये बसतात. म्हणून आता अपंगच निराधार नाही आहेत, तर सर्वच हे निराधार असल्यानं या सर्वांनासुद्धा आता ही जी मानधन वाढ होणार आहे, अनुदान वाढ होणार आहे, तीच मिळणार आहे. आता आपण बघूया की अनुदान वाढ कधीपर्यंत शक्य आहे, कधीपर्यंत होणार आहे.
आता एक अंदाज आपण लावूया. आता तुम्हाला माहीत असेल की कालचीच एक बातमी आहे की ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की तहसील कार्यालयांमध्ये जेव्हा आमचे जे लाभार्थी आहेत निराधार योजनेचे जे जातात आणि कारण की अनुदान वाढीचं जे बातमी आहे हे सर्वत्र तुम्हाला माहीतच आहे की वाऱ्यासारखी पसरलेली आहे आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंतसुद्धा पोहोचलेली आहे. बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं त्यावेळेस त्यांनी अनुदान वाढ मागितलेली होती. कमीत कमी 4000 6000 देत नसाल तर ठीक आहे, परंतु आम्हाला 4000च्या कमी अनुदान वाढ पाहिजे नाही असं त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्या मागणीला राज्य सरकार मान्य केलेला राज्य सरकारनं तुम्हाला माहीत असेल की चंद्रशेखर बावनकुळे स्वतः तिथं हजर झाले होते, महसूल मंत्री आहेत राज्याचे, आणि त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ठीक आहे समिती तयार करणार आहोत आणि त्यानंतर यावर जो पुरवणी बजेट येणार आहे 30 जूनला त्यामध्ये हे गोष्ट ठेवण्यात येणार आणि त्यानंतर जुलैमध्ये ही पारित करण्यात येणार. तर बघा आता ही जी मानधन वाढ आहे कधीपर्यंत शक्य आहे? बघा 30 जूनपर्यंत पुरवणी मागणी येणार आहे. 30 जूनला जी पुरवणी मागणी बजेट असते त्या बजेटमध्ये ही जी मागणी आहे हे ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्यावर चर्चा करून मग अनुदानामध्ये किती वाढ करण्यात येईल हे त्या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे. तर अनुदानामध्ये जी वाढ आहे ती आम्हाला 4000 रुपये पाहिजे, त्याच्या खाली आम्हाला चालणार नाही. म्हणजे तुम्ही 3500 रुपये देसाल, 3000 रुपये देसाल तर आम्हाला ही अनुदान वाढ चालणार नाही, आम्हाला 4000 रुपयेच अनुदान वाढ लागणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण की पुन्हा आम्हाला उपोषणाला बसवू नका असं सुद्धा इशारा बच्चूभाऊ कडू यांनी बावनकुळे यांना दिलेला होता. तर आता हे फिक्स आहे की 4000च्या खाली तर मानधनवाढ आपण घेणारच नाही आहेत, कारण की बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर आता ही जी मानधनवाढ आहे, आता बघा पुरवणी बजेट 30 तारखेला येणार आहे, त्यामध्ये पेश होणार बजेटमध्ये आणि त्यानंतर चर्चा होणार आणि त्यानंतर मग जुलै महिन्यामध्ये जो आणखीन बजेट येणार, पुरवणी जी सत्र येणार त्यामध्ये आणखीन यावर जी विचारविमर्श करून याला पारित करण्यात येणार. आता पारित केल्यानंतर एखाद महिना आणखीन लागू शकतो, म्हणजे जवळपास असं समजा तुम्ही की सप्टेंबर महिन्यापर्यंत तुम्हाला मानधनवाढ ही होऊ शकते. परंतु काय आहे, मानधनवाढ झाल्यावरही तरतूद केल्यानंतरही जो अर्थसंकल्पित रक्कम आहे ती आवश्यक आहे. कारण की वाढ झालेली असल्यानं असं नाही की वाढ झाली की लगेच पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, त्यासाठी जी रक्कम असते ती सुद्धा या विभागाला ट्रान्सफर केली जावं लागते. बघा राज्य सरकारच्या तिजोरीमधून जो अर्थसंकल्प होत असतो राज्याचा, त्या राज्याच्या अर्थसंकल्पांमध्ये जेवढे काही विभाग असतात त्या विभागांसाठी वेगवेगळे वेगवेगळ्या निधी हा उपलब्ध करून दिला जातो, अर्थसंकल्पित केला जातो. म्हणजे की जसं की सामाजिक न्याय विभाग आहे तर त्यांच्यासाठी 200 करोड रुपये झाले, कोटी रुपये झाले, आणि महिला व बाल विकास विभाग आहे तर त्यांच्यासाठी 1700 कोटी रुपये झाले. अशा प्रकारे मी अंदाज सांगत आहे. तर अशा प्रकारचा जो निधी आहे हा वाटून देण्यात येतो त्याच बजेटमध्ये, आणि मग तो बजेट झाल्यानंतर ते पैसे वाटून दिल्यानंतर त्या त्या विभागाचे जे काही वर्षभराचं त्यांचं सर्व काही मानधन असेल, वेतन असेल आणि आणखीनही त्यांच्या जे गोष्टी असतात, वाहन भत्ता, बोनस, दिवाळी, हे जे काय असेल त्या विभागात चालणार आहे त्याच्यासाठी ते खर्च करत असतात. तर मग आता आपला जो अर्थसंकल्पित बजेट आहे तो आलेला आहे, परंतु ही मानधनवाढ केल्यानंतर आता तुम्हाला माहीत असेल की लाडक्या बहीण योजनेमध्ये 2100 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. सांगितलेलं आहे त्यांनी की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये करणार. आता हे घोषणा करून किती दिवस झाले, जवळपास ही घोषणा झाले बघा, निवडणुकीच्या अगोदरपासून या घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. त्यांच्या जे संकल्पपत्र आहे भाजपाचं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींना आम्ही जर सत्तेत आलो तर 2100 रुपये करणार आहोत महिना. तर आता 1500 रुपये महिना चालू आहे लाडक्या बहिणींना, परंतु 2100 रुपये झाले का? कारण की किती दिवस झाले तुम्ही बघू शकता, 5 ते 6 महिने होत आलेले आहेत, परंतु लाडक्या बहिणींना अजूनही 1500 रुपयेच महिना मिळत आहे. का मिळत आहे? कारण की अर्थसंकल्पित रक्कमच तेवढी आहे, त्यांच्यासाठीच रक्कम आता राज्याच्या तिजोरीत नसल्यानं हे इतर विभागाकडून जे आदिवासी विभाग आहे त्यांच्याकडून अर्थसंकल्पित असलेला रक्कम या विभागाला देण्यात येत आहे. कारण की लाडक्या बहीण योजनेची जी रक्कम आहे खूप खूप मोठी असल्याकारणानं त्यांच्यामध्ये आता वाढ करणं खूप मुश्किल, कठीण वाटत आहे. तरीही होऊ शकते की आता इकडून तिकडून काही ना काही ते करून त्यांच्यासाठी 2100 रुपये महिना करतील किंवा मग होऊ शकते की एखाद वर्ष तरी याला टाईम लागणार असं वाटत आहे. परंतु ते करतील, कधी करतील, निवडणुका तोंडावर आल्यावर मग त्यांना आठवेल की नाही यांना 2100 रुपये महिना करावाच लागेल, कारण की मग आपल्याला हे वोटिंग करणार नाहीत, आपली सीट येणार नाहीत. तर अशा प्रकारचं हे राजकारण असते, परंतु आपल्याला त्या डीपमध्ये जायचं नाही. आपल्याला फक्त मी उदाहरण सांगितलेलं आहे की 2100 रुपये 6 महिन्यापासून अजूनही त्यांचे केलेले नाही आहेत, कारण की अर्थसंकल्पित जो रक्कम आहे तो रक्कम एक्स्ट्रा वाढवण्यात आलेला नाही आहे. म्हणून असंच आता इथं मानधनवाढ केल्यानंतरही तुमची दिव्यांगांची, निराधारांची जी अनुदान वाढ आहे हे राज्य याच्यातून आपल्या बजेटमधून पारित केल्यानंतरही त्याला थोडा टाईम लागणार आहे, 1-2 महिने. तर सप्टेंबर किंवा डिसेंबर तर होऊ शकते, नाहीतर मग नवीन वर्षातच तुम्हाला ही मानधनवाढ सुरू होणार, कारण की यामध्ये थोडा टाईम लागतो, निधी यायला टाईम लागतो. तर अशा हा अंदाज आहे. आता हा अंदाज कितपत खरा ठरणार आहे आपण पुढे बघणारच आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला सांगतो की जी काही मंडळी ज्यामध्ये की निराधार व्यक्ती आहेत, निराधार दिव्यांग वगैरे जे काय असतील, ते तहसील कार्यालयामध्ये जात असताना त्यांना तिथच्या कर्मचाऱ्यांना विचारत आहेत की मानधनवाढ ही कधी होणार आहे, निराधारांचं जे पेन्शन वाढ आहे हे कधी होणार आहे. तर त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत आहेत आणि जे कर्मचारी आहे असं सुद्धा सांगतायत की तुम्हाला मानधन वाढ किंवा मग पेन्शन अनुदान वाढ जर पाहिजे असेल तर मागचे जे तुमचे बाकी राहिलेले हप्ते आहेत, मार्च, एप्रिल, मे, जून, तर हे जे हप्ते आहेत हे तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणजे आता या हप्त्यांचे जे पैसे आहेत जवळपास 5 ते 6 महिन्यांपासून निराधारांचे, काही निराधारांचे जे पैसे आहेत ते बाकी आहेत, ते आलेले नाही आहेत त्यांच्या खात्यामध्ये. तर हे जे पैसे आहेत हे तुम्हाला मिळणार नाहीत जर तुम्हाला अनुदान वाढ पाहिजे असेल तर. अशा प्रकारची भाषा तिथं वापरली जात आहे आणि सांगत आहेत. परंतु यामध्ये सत्यता काय आता बघा, या कर्मचाऱ्यांना सुद्धा काहीच माहीत नसते. हा एक गोष्ट त्यामध्ये शक्यता अशी आहे की वरून जर काही प्रकरणामध्ये चर्चा झाली असेल तर ती वरून मोठ्या अधिकाऱ्याकडून लहान अधिकाऱ्याकडे, लहान अधिकाऱ्याकडून कर्मचाऱ्यांकडे अशी ही बातमी आलेली असेल की बा मग आम्ही मागचं जे मानधन आहे हे कोणाला देणार नाही आणि नव्याने आता कागदपत्र जुळवाजुळव करून नव्याने जे मानधनवाढ करून आले त्यानंतर आपण ते पैसे त्यांना देऊ, म्हणजे मागचे जे पैसे बाकी दिले देण्याचे राहिले आहेत ते आम्ही देणार नाहीत. तर बघा ही गोष्ट शक्य नाही आहे, कारण की आता बघा मानधनवाढ करण्यालाच खूप मोठे दिवस लागणार आहेत, 5-6 महिने तरी जवळपास लागतीलच. परंतु तोपर्यंत मग का ते 5-6 महिन्याची त्यांना पैसे देणार नाही आहेत का, जर त्यांच्या खात्यामध्ये जर हे आलेच नाहीत तर? तर असं नाही आहे. हे या कर्मचाऱ्यांनासुद्धा एवढं सटीक माहीत नाही आहे की सरकार, कारण की बघा कर्मचारी करणारे कोणीच नाही आहे, जे काय करणार करायचं आहे सरकारला करायचं आहे. सरकारला जो आदेश घ्यायचा आहे, सरकार आदेश काय घेणार आहे की यांचं जे मागचं राहिलेलं मानधन आहे ते आम्ही यांना देणार नाही, मग हा तर अन्याय आहे त्यांच्यावर. सरकार हा अन्याय करणार नाही आहे, त्यांचं जे मानधन बाकी आहे ते सुद्धा त्यांना द्यावंच लागणार आहे आणि पुढे मग मानधनवाढ झाल्यावर ती मानधनवाढसुद्धा त्यांना द्यावीच लागणार. आता कागदपत्र बघा, कागदपत्र यामध्ये काही नव्याने लागणार नाही आहे. तुमच्यासाठी काही दुसऱ्या राज्यातील कागदपत्र घेऊन या, तुमचे दुसरे पुरावे दाखवून असं काही का राहणार नाही, कारण की कागदपत्र आता हेच आहेत. किती काढून काढून किती आमच्या निराधारांना कागदपत्र काढायला लावणार आहे सरकार. हा हयातीचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, बाकी सर्व आधार कार्ड फर सर्व काही कागदपत्र आम्ही आणलेले आहेत. हा एवढी जुळवाजुळव केली आहे, तर मग आणखीन किती कागदपत्र लागत आहेत तुम्हाला नवीन जी मानधनवाढ करण्यासाठी? मानधनवाढ करून द्यायला नवीन कागदपत्र कशाचे लागणार आहेत? तेच कागदपत्र लागणार आहेत. होऊ शकते एखाद कागदपत्र एक्स्ट्रा काहीतरी सांगतील ते, परंतु जास्तीत जास्त जे कागदपत्र आहेत हेच लागणार. आणि होऊ शकते की कागदपत्र लागण्याची गरजच राहणार नाही, कारण की हे जे कागदपत्र आता 30 जूनपर्यंत आपण जोडणार आहोत सर्व, तर हेच कागदपत्र त्यांना लागणार आहेत, कारण की यांच्याचमुळेच तर तुम्ही तुमचं अस्तित्व दिसत आहे तिथं, मग दुसरे कागदपत्रांची गरजच काय? लाडक्या बहिणी योजनेमध्ये जे काही मानधनवाढ आता ते 2100 रुपये करत आहेत, त्यामध्ये तर त्यांनी अजूनही किती महिने झाले अजूनही काही सुचवलेलं नाही आहे की तुम्ही हे हे कागदपत्र आणखी आणा म्हणून, कारण की जे निकष आहेत त्या निकषानुसारच त्यांना जे त्यांचं जे मानधन आहे किंवा जो हप्ता आहे तो मिळत आहे. तर निराधारांना सुद्धा दुसरे वेगळे काही कागदपत्र देण्याची गरज पडणार नाही आहे. तर आता बघा एक गोष्ट आणखीन मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकार जर असं म्हणत असेल की आम्ही मागचे जे बाकी थकीत हप्ते आहेत ते तुम्हाला देणार नाही, मानधनवाढ जर पाहिजे असेल तर असं शक्य नाही आहे, कारण की बच्चूभाऊ कडू मग त्यासाठी आणखीन उठून उभे राहणार आहेत. कारण की सरकारला सुद्धा माहीत आहे की निराधारांवर जर अन्याय आपण केला, मागचे थकीत पैसे जर त्यांना दिले नाही तर हे पुन्हा आंदोलन करणार आहेत आणि म्हणून सरकार असं काही होऊ देणार नाही. हे तर फक्त त्यांच्या काहीतरी लोकांना एक प्रकारे भिवून देण्याचा काहीतरी प्रयत्न किंवा मग एक खोडसळपणा असा त्या कर्मचाऱ्यांचा वाटत आहे त्या तहसीलमधल्या, कारण की ते त्यांना सांगत आहेत की मग हे अनुदान वाढीव अनुदान पाहिजे असेल तर मग मागचं अनुदान मिळणार नाही. ह्या सर्व एकदम फोकाट्या गोष्टी आहेत, या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आता बघा, आपल्यासोबत आपले बच्चूभाऊ कडू आहेत आणि सरकार आपल्यावर अन्याय होऊ देणार नाही आहे हे, कारण की सरकारलासुद्धा विशिष्ट परिस्थितीमध्ये हे न्याय वगैरे त्याचबरोबर जे कायदे कानूनच्या हिशोबानंच त्यांना सर्व काही करावं लागत असते. सरकार आहे म्हणून काहीही करणार असं नाही आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. तुमचे काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट्स करा.